Hey guys, welcome back once again to another video. सगळ्यात अगोदर सगळ्यात महत्त्वाची बातमी अशी किंवा महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आजचा जो video आहे तो video जो आहे त्याचं टार्गेटच आपलं जास्त आहे, कारण की video खूप महत्त्वाचा आहे आणि हा video तुम्हाला शक्यतो मिळणार नाही. या व्हिडिओला कमीत कमी आपण हार्डली हार्ड मिनिमम आपला जो video आहे आतापर्यंत 22, 23 किंवा एक video आहे 1,04,000पर्यंत गेलेला आहे इथपर्यंत. दुसरा video 90,000वर आहे व्ह्यूजच्या बाबतीत. आणि हा जो video आहे या व्हिडिओचं टार्गेट मी 30 ते 40 ठेवणार होतो, 30,000 ते 40,000. पण कदाचित हा जो video आहे हा मे बी माझ्या मते हा जो video आहे पूर्ण अभ्यासधारक जे आहेत त्यांनी बघणं खूप आवश्यक आहे. तर जवळपास मिनिमम या व्हिडिओची रेंज जी आहे ते आपण मिनिमम 30,000 व्ह्यूजपर्यंत ठेवू आणि मॅक्स टू मॅक्स 50,000पर्यंत या व्हिडिओचे आपण हे ठेवूया, काय चॅलेंज ठेवूया की हा video एवढे व्ह्यूज पार करणारच आहे. ठीक आहे, एवढा महत्त्वाचा video आहे. video कशा संदर्भात आहे ते सांगतो अगोदर तुम्हाला, काय आहे काय नाही. व्हिडिओला लाईक करा, लाईक जास्त करा, हा video जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर सुरू करूया. ओके, video कशा संदर्भात आहे ते बघून घ्या पहिले अगोदर व्यवस्थित, आणि तुमचा वेळ असेल पुरेसा तर video बघा, वेळ पुरेसा नसेल तर नंतर बघितलं तरी चालेल, पण वेळ पूर्ण वेळ जो आहे video पूर्ण बघा डिटेलमध्ये, तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. ठीक आहे, काय आहे video कशा संदर्भात आहे बघा, इथे आहे, आपण इथे लिहूनच ठेवलेलं आहे, शिक्षक भरतीमध्ये अशा उमेदवारांना जास्त प्राधान्य असते किंवा असणार आणि यांची निवड जी आहे ती प्रथम होते. कोणते असे उमेदवार आहेत, कोणत्या उमेदवारांना प्रथम निवडलं जातं किंवा कोणत्या उमेदवारांना जास्त प्राधान्य असतं किंवा कोणत्या उमेदवारांना प्राधान्य असणार आहे या भरतीमध्ये. शिक्षक भरती 2025 जी आहे, एक मिनिट, शिक्षक भरती आता जी भरती होणार आहे ती आहे शिक्षक भरती 2025 ही जी होणार आहे ती, आता जी झाली मागे ती 2022ची शिक्षक भरती. ठीक आहे, तर शिक्षक भरती 2025 मध्ये तुम्हाला तुमचा नंबर लावायचा असेल तर कोणकोणत्या उमेदवारांना प्राधान्य असते किंवा कोणाची निवड प्रथमतः होते आणि कोणाला जास्त प्राधान्य असते ते जाणून घेणं खूप आवश्यक आहे. ठीक आहे, मी सगळ्या गोष्टी इथं क्लिअर कट व्यवस्थित नमूद केलेल्या आहे. बघा, आता काही मुद्दे आहेत त्या मुद्द्यानुसार उमेदवारांना कन्सिडर केलं जातं, व्यवस्थित आणि काळजीपूर्वक ऐका. काही मुद्दे आहेत त्या मुद्द्यांच्या आधारे उमेदवारांना निवडलं जातं. खूप सारे उमेदवार असे काही गोष्टी आहेत, आरक्षित प्रवर्ग आहे, उमेदवाराचे गुण आहे, उमेदवाराचं वय आहे, शैक्षणिक पात्रता आहे, व्यावसायिक अर्हता आहे, शिक्षक पात्रता परीक्षा आहे, खूप साऱ्या गोष्टी आहेत आणि समांतर आरक्षण सुद्धा आहे. इकडे बघा, इकडे लिहून ठेवलेलं आहे मी तुम्हाला सांगतोय एक एक गोष्ट. बघा, सगळ्यात अगोदर पहिली जी गोष्ट आहे ती आहे उमेदवारांना कोणतं प्राधान्य असते किंवा निवड कोणाची होती प्रथमतः. आता ॲक्च्युअलमध्ये आता सद्यस्थितीमध्ये शिक्षक भरती 2025 केल्या जाणार आहे. ठीक आहे, त्याच्यासाठी जागा येणार आहेत. जागेंची आकडेवारी आपण मिनिमम जागा धरल्या 10,000 आणि जास्तीत जास्त जागा धरल्या आपण 15 ते 20 हजाराच्या आसपास जागा येणं अपेक्षित आहे. एवढ्या जागा यायला पाहिजे, 20 हजाराच्या आसपास जागा येणं अपेक्षित आहे.
कमीत कमी 20,000 तरी याव्या, जेणेकरून जास्तीत जास्त अभियोग्यधारकांना न्याय मिळेल. ठीक आहे, 20,000च्या आसपास जागा. आता ज्या जागा येतात त्या जागेमध्ये काही टक्केवारी असते. टक्केवारी कशी? आरक्षित जे प्रवर्ग आहे, म्हणजे उदाहरणार्थ शासनाने जे आरक्षण दिलेलं आहे वेगवेगळ्या प्रवर्गांना, उदाहरणार्थ OBC, SC, ST, SBC किंवा SBC म्हणू शकतो आपण शॉर्टमध्ये, नंतर EWS, नंतर NT, VJ, असे जे वेगवेगळे आहेत. मी जे लिहिलेलं आहे, मी हे रफ लिहिलं होतं अगोदर पहिले सुरुवातीला, तर तुम्ही समजून घ्या. OBC, SC, ST, SBC, EWS, NT, VJ, VJ, मग त्याच्यामध्ये सुद्धा NTA, NTB, NTC जे आहेत, NTB, NTC, NTD किंवा VJA, तर हे जे आहेत यांना आरक्षण दिलेलं आहे शासनानं. आता ते आरक्षण किती किती टक्के आहेत, माझ्याकडून थोडी चुकी झाली तर ॲडजस्ट करा. आता OBC जे आहेत तर काही म्हणजे आता हे जे 20,000 जागा येणार आहेत तर 20,000 जागेपैकी जास्त जागा कोणाला जातात? आता हे कशावर ठरणार? हे ठरणार आरक्षणावर. आता आरक्षण किती आहे महाराष्ट्रामध्ये? अगोदर जे आरक्षण होतं ते होतं 50%. 50% म्हणल्यापेक्षा तुम्ही म्हणू शकता ते होतं 62% आरक्षण. आता 62% आरक्षणामध्ये कोण कोण येत होतं बघा, मी तुम्हाला सांगून देतो. हां, 62% आरक्षणामध्ये कोण कोण येत होतं? अगोदर OBCला जास्त जागा येत होत्या 19%, नंतर SCला येत होतं 13%, एवढ्या जागा त्यांना यायलाच पाहिजे. STला 7% जागा येणं अपेक्षित आहे, EWSला 10% जागा येणं अपेक्षित आहे आणि VJA यांना 3%, NTB 2.5%, NTC 3.5%, NTD 2%. एवढ्या जागा जर आपण याची टोटल केली तर याची टोटल होते SBC, अजून SCBC होतं पहिले अगोदर, पण SBC जे आहे 2%, याची जर टोटल केली तर आपण तर ही होते 62%. ठीक आहे, आणि त्यात EWS सुद्धा आहे 10%. म्हणजे अगोदरचे किती, हे पूर्ण टोटल जर केले आपण तर ती होती 62%, 62% आरक्षण होतं. पण आता अजून एक आरक्षण वाढलंय, ते म्हणजे मराठा आरक्षण. मराठ्यांना आरक्षण 10% जे दिलं ते आणि SBCचं 2%, म्हणजे टोटल जर आकडेवारी बघितली आपण आता सद्यस्थितीमध्ये करंटमध्ये 72% आरक्षण आहे. ठीक आहे, वेगवेगळ्या प्रवर्गाला. आता त्याच्यामध्ये तुम्ही जर विचार केला, अगोदर ज्यावेळेस 62% आरक्षण होतं सगळ्या कास्टला धरून 62% आरक्षण होतं आणि उरलेल्या ज्या काही 38% जागा होत्या, 38% ज्या जागा होत्या ते ओपनसाठी सुटायच्या. ठीक आहे, म्हणजे ओपनसाठी जागा असायच्या त्या. म्हणजे अगोदर काय करायचं, ज्या काही तुम्ही 20,000 जागा काढणार आहात त्यापैकी 38,000 जागा किंवा 38% जागा ज्या आहेत त्या राखीव आहेत, त्यांच्यासाठी कॅटेगरी आहे, त्या वेगवेगळ्या कॅटेगरीला तुम्हाला तेवढ्या जागा द्याव्या लागणार आणि नंतरच तुम्ही ओपनवाल्यांचा विचार करणार, जे ओपनमध्ये येतात त्यांच्यासाठी बाकीच्या जागा. ठीक आहे, आता इथं हा मुद्दा कळाला तुम्हाला. म्हणजे इथे जे कास्टवाले उमेदवार आहेत, कॅटेगरीवाले, तर कॅटेगरीवाले उमेदवारांना फायदा हा आहे की अगोदर यांचा विचार होतो.
ज्यांची कास्ट आहे किंवा कॅटेगरीमधून तुम्ही जर फॉर्म भरला तर त्याचा हा फायदा आहे की तुमच्यासाठी राखीव जागा असतात तुमच्या प्रवर्गाला, OBCला, SCला, STला. ठीक आहे. आणि जे ओपनमध्ये उमेदवार येतात त्यांचा फक्त ओपनच्या जागेवरच हक्क असतो. ठीक आहे. आता दुसरा अजून एक ट्विस्ट सांगतो याच्यामध्ये. ज्या जागा राखीव प्रवर्गासाठी असतात त्या उमेदवारांना त्या जागा तर मिळतातच, पण सोबत सोबत त्यांचा ओपनच्या जागेसाठी सुद्धा विचार होतो. ठीक आहे. ही गोष्ट माहीत नसली तर माहीत करून घ्या. ठीक आहे. म्हणजे ज्या जागा OBCसाठी 19%, आता समजा 20,000 जागा आल्या तर 20,000 जागेपैकी 19% जागा OBCला असणार, 13% जागा SCसाठी येणार, 7% जागा STसाठी येणार, अशा प्रवर्गानुसार जागा येत असतात. ठीक आहे. आणि ज्या उरलेल्या जागा आहेत मिनिमम तर त्या असतात 38% त्या ओपनवाल्यांसाठी असतात. ठीक आहे. आपलं वाटतं की ओपनवाल्यांमध्ये खूप सारं हे आहे, पण तसं नाही आहे. कॅटेगरीवाले उमेदवारांना सुद्धा ते या जागेसाठी एलिजिबल असतात. त्याच्यामुळं ओपनच्या हिस्स्यामध्ये जेवढं पाहिजे तेवढं जास्त गोष्टी जात नाहीत. ठीक आहे. इथं जरी आकडेवारी जास्त दिसत असली तरी. पहिला मुद्दा कळला. ठीक आहे. अजून एक मुद्दा सांगतो याच्यामध्ये. काही उमेदवारांचं असं म्हणणं आहे, सर मी OBCचा आहे. OBC video थोडा मी सांगतो आता जस्ट. काही उमेदवार म्हणतील सर मी OBCमध्ये आहे आणि माझा विचार ओपनच्या जागेसाठी होणार का? तर हो. जर समजा तुम्ही OBC प्रवर्गामध्ये येता पण तुम्ही ओपनच्या जागेसाठी जर तुम्ही कन्सिडर केलं तर तुम्ही ओपनच्या जागेसाठी तुम्हाला विचार केला जाऊ शकतो. का सांगतो मी. पण तुम्हाला इथे एक गोष्ट करावं लागेल, काय, ओपनचा जो क्रायटेरिया आहे तो फुलफिल करावा लागेल. आता समजा उदाहरणार्थ TET परीक्षा आहे, आपण TET परीक्षा पास झालो. मागच्या वर्षी हाच मुद्दा जास्त गाजला, कोणता बघा, TETमध्ये 55 आणि 60% लागतात पास होण्यासाठी, 55 आणि 60%. म्हणजे जे कॅटेगरीतले उमेदवार आहेत त्यांना 85, 86 असे मार्क असले तरी ते TET pass होतात. 85, 86, 87, 82च्या पुढे पाहिजे. ठीक आहे. जे कॅटेगरीवाले आहेत ते 55% लागतात त्यांना. आणि जे ओपनचे विद्यार्थी आहेत त्यांना 90 मार्क लागतात पास होण्यासाठी. ठीक आहे, हे माहीत असेल तुम्हाला. मग मागच्या वेळेस काय झालं, मागच्या वर्षी जो OBCचा उमेदवार आहे तो जर ओपनची जागा घेतोय तर त्याला ओपनचा क्रायटेरिया फुलफिल करावा लागेल. एक तर त्याला ओपनचं जे वय आहे 38 वर्ष आणि OBCचं 43 आहे, तर तो 38 वर्षाच्या आतमधला असला पाहिजे. आणि विशेष म्हणजे त्यानं TET परीक्षेमध्ये 60% गुण मिळालेले पाहिजे. म्हणजे थोडक्यात मी तुम्हाला सांगतो, माझा उदाहरणार्थ माझा अनुभव सांगतो. माझं जे TET आहे, TET paper क्रमांक 2 उत्तीर्ण आहे मी, तर त्याला 90 मार्क्स आहे. किती मार्क्स आहे मला पेपरमध्ये? 90 मार्क्स आहे. म्हणजे माझा दोन्ही जागेसाठी विचार होतो. एक OBCच्या जागेसाठी, माझी कास्ट OBC आहे ॲक्च्युअलमध्ये, तो OBC जागेसाठी सुद्धा विचार होतो माझा. पण जिथे ओपन क्रायटेरिया पकडणार आहेत ते तिथे सुद्धा माझा विचार होतो. पण मागच्या वर्षी काय झालं, ज्या विद्यार्थ्यांना 86, 87 मार्क होते TETमध्ये, मग असे विद्यार्थी म्हणे ही टीचर एलिजिबिलिटी टेस्ट जी आहे, TET परीक्षा जी आहे, तिथं आम्हाला हे 55 आणि 60% मुद्दा नवीनच आणला, हा मुद्दा नाहीच आहे, आम्ही TET pass झालो म्हणजे त्याच्यामध्ये सर्वस्व आलं. ठीक आहे, त्याच्यामुळे आमचा सुद्धा त्या जागेसाठी विचार व्हावा. पण तसं झालं नाही. कोर्टानं सुद्धा निर्णय दिला की जर तुम्ही कॅटेगरीमध्ये येत असाल, तुम्ही जर कॅटेगरीमधून पास आहात TET परीक्षा, तर तुम्हाला कॅटेगरीच्या जागेसाठीच तुमचा विचार होईल. पण जर समजा तुम्ही ओपनची जागा घेताय तर त्यावेळेस तुम्हाला ओपनचा क्रायटेरिया फुलफिल करावा लागेल. कळाली गोष्ट? ठीक आहे. याला 55चा 60% मुद्दा म्हणतात. हा, ठीक आहे.
आता इथे बघा, हे प्रवर्गानुसार कळलं जागा कशा असतात कशा नाही. मग तुम्ही ज्या प्रवर्गामध्ये येतात, जर तुम्ही अशा एखाद्या प्रवर्गामध्ये येतात तिथे जागा जास्त येतात तर चांगली गोष्ट आहे, तुमच्या प्रवर्गासाठी जास्त जागा येणार. ठीक आहे, यांना प्रथम प्राधान्य असतं. आता दुसरं, उमेदवाराचे गुण. व्यवस्थित दिसते का तुम्हाला? ठीक आहे. उमेदवारांचे गुण जे आहेत ते बघा, तुमचा जो टेट परीक्षेमधला स्कोर आहे तो जास्त चांगला असणे आवश्यक आहे, त्याच्यावरच पूर्ण भिस्त असते. तुमचा स्कोर जेवढा चांगला असेल टेट परीक्षेमधला तेवढं चांगलं आहे, कारण की कोणत्या प्रवर्गामध्ये किती जागा येतात, जर तुमचा स्कोरच चांगला आहे तर त्यावेळेस तुमचा जागा तुमच्या कास्टसाठी तर होतोच, पण ओपनच्या जागेसाठी सुद्धा तुमचा विचार होतो. आता उदाहरणार्थ समजा ज्या विद्यार्थ्याला 190 मार्क्स आहे त्याला ते ओपनमधून कन्सिडर करतील. ठीक आहे, ज्या उमेदवाराला 186 185 मार्क आहेत त्याचा सुद्धा ओपनमध्ये विचार होईल. ठीक आहे, कोणत्या कॅटेगरीमध्ये असला तरी तो ओपनच्या जागेसाठी विचार झाला तर. मग मी काय सांगितलं अगोदर, टेटचा स्कोरच तुमचा चांगला आहे तर त्यावेळेस तुम्हाला कोणत्याही गोष्टीची गरज नाही. आता अजून एक गोष्ट सांगतो महत्त्वाची, जर तुमचा स्कोर खूप छान आहे, ठीक आहे, तर तुम्हाला तुमच्या स्वतःच्या चॉईसनुसार, स्वतःच्या आवडीनुसार जिल्हा निवडता येतो. म्हणजे तुम्हाला ज्यावेळेस जाहिराती येतात, जाहिराती आल्यानंतर कोणत्या जाहिरातीला प्राधान्य द्यायचं, माझा जिल्हा कोणता आहे, माझा तालुका कोणता आहे, माझ्या तालुक्यामध्ये कोणकोणत्या शाळा आहेत, कोणत्या जिल्हा परिषदा आहेत, त्यांना मी अगोदर प्राधान्यक्रम देऊ शकतो किंवा त्या जाहिरातींना मी पसंतीक्रम देऊ शकतो आणि त्याच ठिकाणी माझी निवड होणार, कारण की माझा स्कोर छान आहे. जर माझा स्कोर कमी असला, माझा स्कोर चांगला नसला, कमी असेल तर त्यावेळेस मला माझ्या चॉईसनुसार किंवा माझ्या आवडीनुसार मला शहर भेटणार नाही. मला जिथे नोकरी लागली तिथे मला जावे लागेल. मग उदाहरणार्थ मी कोल्हापूरचा राहणार असलो, मला जर चंद्रपूरला निवड झाली तरी सुद्धा मला तिथे जावं लागेल. हा फरक आहे कमी मार्क्सचा आणि चांगल्या मार्क्सचा. जर चांगला स्कोर आहे तर तुम्हाला तुमचा स्वतःचा जिल्हा सुद्धा मिळू शकतो, कारण की आपण जास्तीत जास्त प्रिफर करतो की आपण जिथे राहतो तिथेच आपली नोकरी असावी. ठीक आहे, कळला हा सुद्धा मुद्दा. जेवढे चांगले गुण तेवढं चांगला तुम्हाला फायदा होणार. म्हणजे टेट परीक्षेमध्ये सगळ्यात महत्त्वाचे तुमचे स्कोर सुद्धा खूप महत्त्वाचा असतो, ज्याच्यावरच तुम्हाला निवडले जातं. ठीक आहे, आता पुढचा जो मुद्दा आहे तो आहे उमेदवारांचं वय. आता उमेदवारांचं वय, काही उमेदवार जे आहेत ते असतील 25चे, काही 26चे असतील, काही 27, 28, 29, 30चे असतील, काही 32चे असतील, काही 34चे असतील, काही 36, 38चे असतील, काही 43 वर्षाचे सुद्धा असणार. ठीक आहे, मग आता काही उमेदवार जे वयाच्या बाउंड्रीवर आहे, उदाहरणार्थ समजा काही ओपनमध्ये येतात आणि त्यांचं वय 38 वर्ष आहे, किंवा मग काही ओबीसीमध्ये येतात आणि त्यांचं वय 43 वर्ष आहे. ठीक आहे, सांगतो मी काय आहे तर. आता इथे यावर्षी काय आहे, यावर्षी कदाचित वयामध्ये शिथिलता मिळू शकते, मिळाली तर. जसं कोविडच्या वेळेस 2 वर्ष शिथिलता मिळाली होती, तशीच यावेळेस मिळते किंवा नाही मिळत बघावं लागेल. यावेळेस ते प्रोसेसिंगमध्ये आहे, अजून मिळाली नाहीये. तर सद्यस्थितीमध्ये तुम्ही जर टेट परीक्षेचा फॉर्म भरलेला आहे, tait tait 2025 जर तुम्ही फॉर्म भरलाय तर त्यावेळेस तुम्हाला तुमचं वय असायला पाहिजे. जर तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये येता किंवा ओपनमध्ये येता तर तुम्ही 38 वर्षाचे असले पाहिजे, त्याच्या आत असले पाहिजे. किंवा तुम्ही OBCमध्ये जर येत असाल किंवा बाकीच्या कोणत्याही कॅटेगरीमध्ये येत असाल तर तुमचं वय किमान 43 वर्षामध्ये पाहिजे. ठीक आहे, जास्त त्याच्यापेक्षा जास्त नको. मग आता काय होतं, या काही काही विद्यार्थ्यांचं वय, आता हा एक मोठा मुद्दा होता यावर्षी, काय काही विद्यार्थ्यांचं म्हणणं होतं सर आम्ही 38 वर्षाचे किंवा आम्ही 43 वर्षाचे, आम्हाला शिथिलता मिळणार का वयामध्ये? तर बघा, वय कोणतं ग्राह्य धरलं जातं आपलं, जी आपण फॉर्म भरतो, फॉर्म भरण्याची शेवटची तारीख जी होती, शेवटची तारीख लास्ट डेट जी होती फॉर्म भरण्याची ती शक्यतो कन्सिडर केल्या जाते. सॉरी नोटिफिकेशनची डेट आहे ना, नोटिफिकेशनची लास्ट डेट नाही, हे कोणासाठी आहे, हे लास्ट डेट याच्यासाठी डॉक्युमेंटवाल्यांसाठी, ठीक आहे, सॉरी. नोटिफिकेशन ज्या दिवशी आलं तर नोटिफिकेशन ज्या दिवशी आलं ती नोटिफिकेशनची तारीखच तुमचं त्या तारखेला तुमचं वय तेवढं असलं पाहिजे. नोटिफिकेशन आल्यानंतर परीक्षा झाली, नंतर मग परीक्षेला 4-5 महिने गेले, नंतर तुमचं वय वाढलं, मग काही टेन्शन नाही तुम्हाला. ठीक आहे, कारण की जेव्हा नोटिफिकेशन निघालं होतं तेव्हा तुमचं वय तेवढं भरायला पाहिजे. ठीक आहे, नंतर जास्त भरलं तर काहीच टेन्शन नाही, काहीच करायची गरज नाही तुम्हाला. ठीक आहे, आणि कोणी म्हणत असेल की सर ज्यावेळेस हे आलं काय, ज्यावेळेस आपण ज्यावेळेस एक्झाम सुरू झाली किंवा याच्यामध्ये सुरू झालं तर तुम्हाला कळालं असेल नेमकं वय आपलं कोणतं कन्सिडर केलं जातं नोटिफिकेशनच्या वेळेस, किंवा मग फॉर्मची लास्ट डेट जी आहे तिचं सुद्धा कन्सिडर करतात कधी कधी. यावर्षी नेमकं कोणतं कन्सिडर करणार ते तुम्हाला येणाऱ्या कालावधीमध्ये कळेल आणि त्याबाबत जाणून घेण्याचा सुद्धा प्रयत्न करा की कोणतं वय आपलं फायनल धरणार आहे. ठीक आहे, आता दुसरे जे आहे ते आहे चौथा पॉईंट. पहिलं काय सांगितलं मी तुम्हाला, आरक्षित प्रवर्गासाठी ज्या ज्या जागा असतात तेवढ्या तेवढ्या जागा येणं अपेक्षित असतं. नंतर उमेदवाराचे गुण खूप महत्त्वाचे आहे, नंतर उमेदवाराचं वय. आणि हा इथे एक मुद्दा सांगायला राहिला उमेदवाराच्या वयामध्ये, ज्या उमेदवाराचं वय जास्त आहे, तुम्ही म्हणाल की काय खरं आहे, जास्त वय झालं आता कुठं नोकरी करायला परवडते, 38 40 43 वर्ष झालो आपण, नोकरी करायला परवडते का? नाही, तसं नाही आहे. तुम्ही म्हणाल की बाबा ज्याचं जास्त वय आहे त्या उमेदवारांनी फॉर्मच नाही भरायला पाहिजे, तसं नसतं. ज्या उमेदवाराचं वय जास्त आहे त्याला प्राधान्य जास्त असतं. आता समजा उदाहरणार्थ बघा तुम्ही, हा 120 120 किती विद्यार्थ्यांना 120 120 खूप साऱ्या विद्यार्थ्यांना आहे ना, म्हणजे 40 50 200 250 एवढ्या विद्यार्थ्यांना 120 120 गुण असतील. समजा 190 वाला एकच आहे, पण 186 वाले तर 2 आहे का नाही, 140 वाले तर 10 असतील का नाही, 150 वाले 50 तर असतील, सॉरी 150 वाले किंवा मग 130 वाले 50-100 तर असतील. मग जेव्हा सारख्या सारख्या गुणांचा विचार येतो किंवा जेव्हा सारखे सारखे गुणांचे उमेदवार असतात, मग त्यामधून घ्यायचं कोणाला हे कसं ठरवलं जातं, हे ठरवलं जातं कोणाची निवड होते, समान गुण असल्यास, सारखे गुण किंवा समान गुण असले तर त्यावेळेस कोणाची निवड होते, कोणाची निवड होते माहिती आहे? चला सांगून देतो तुम्हाला. हे बघा इथे जो आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचा पाल्य आहे, एक तर त्याला निवडला जातो, दोघांपैकी जो असेल तो, दोघं जण आहे त्यापैकी जो आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचा पाल्य आहे त्याला निवडलं जातं. जर समजा दोघांपैकी कोणी आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचा पाल्य नसलं तर मग ज्याचं वय जास्त त्याला निवडलं जातं. कळलं का? मग वयाचा कुठं फायदा झाला? वयाचा इथं फायदा झाला. कसा? कारण की शासनाच्या वतीनं याचा अर्थ काय होतो की ज्याचं वय जास्त आहे त्याला नोकरी लागण्यासाठी तो प्रयत्न त्याचे शेवटचे प्रयत्न असणार इथे. त्यानंतर तो एज बार झाल्यानंतर त्याला नोकरी मिळून काय फायदा आहे का, मिळणार आहे का? नाही. त्याच्यामुळे ज्याचं वय जास्त आहे त्याला अगोदर कन्सिडर करा आणि ज्याचं वय कमी आहे त्याला नंतर कन्सिडर करा, कारण की तो अजूनही परीक्षा देऊ शकतो, दुसऱ्या भरतीमध्ये सुद्धा लागू शकतो. त्याच्यामुळं ज्याचं वय जास्त आहे त्याला उलट फायदा होतो त्या गोष्टीचा. आणि तिसरं म्हणजे जर समजा दोघांचं वय सारखंच असतं तर मग, तर जर समजा आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचं पाल्य नसेल, वयामध्ये सुद्धा दोघांची जास्त फरक नसेल किंवा सारखंच असेल तर मग क्वालिफिकेशनचा विचार केला जातो, कोण जास्त शिकलेला आहे आणि कोणाचं क्वालिफिकेशन चांगलं आहे. ठीक आहे, ही गोष्ट आहे सारखे गुण असल्यानंतर. मी तुम्हाला याच्यामध्ये ते सुद्धा सांगून गेलो. ठीक आहे, समान गुण असले तर कोणाची निवड होते. आता इथं बघा, आणि अजून एक सांगतो, जर अजून हे तिन्हीमध्ये तर सारखं भरतच नाही, अजून भरलं तर मग ज्याचं सेवा सातत्य किंवा ज्याचं हे बघितलं जातं क्वालिफिकेशनमध्ये कोणाकोणाची टक्केवारी चांगली आहे हे ते सुद्धा बघितलं जातं. ठीक आहे, शेवटी आता बघूया पुढचा पॉईंट जो आहे शैक्षणिक पात्रता. शिक्षक भरतीमध्ये उमेदवारांना जास्त प्राधान्य असतं, पण कोणकोणत्या गोष्टींमध्ये बघा, त्याच्यामधला मुद्दा बघतोय आपण, चौथा मुद्दा शैक्षणिक पात्रता, ही सुद्धा खूप महत्त्वाची गरज आहे. दहावी, तुमची दहावी, तुमची बारावी, तुमचं ग्रॅज्युएशन, तुमचं post graduation, SET, NET, PhD. आता यामधलं हे सेट, नेट, PhD आपण म्हणतो की बाबा फायद्याचं नाही, पण तरी सुद्धा हे फायद्याचं आहे. कशासाठी? इन्क्रीमेंटसाठी. तुमचं जे इन्क्रीमेंट होतं ना नंतर, तर त्याच्यासाठी सेट, नेट, PhD जर तुम्ही झाले, काही शिक्षण घेताय तुम्ही लागल्यानंतर सुद्धा, तर त्या शिक्षणाचा फायदा होतोच आपल्याला. म्हणजे आपण जर 1 ते 5 वर लागलो तर आपल्याला 6वी ते 8वीवर जायसाठी काय करावं लागते? पदवीधर शिक्षक म्हणतात यांना. तर पदवीधर शिक्षक होण्यासाठी काय करावं लागते? आपल्याला अगोदर पदवी घ्यावी लागते, जर पदवी घेतली नसेल आपल्याला तर. तशीच गोष्ट इथं आहे की ज्यावेळेस तुमचं सेट, नेट, PhD असते तर त्यावेळेस तुम्हाला ते समोर नोकरीवर असताना तुम्हाला त्याचा फायदा होतो, जास्त शिक्षण असल्याचा इन्क्रीमेंट वाढतो तुमचं. आता इथं काय सांगतो तुम्ही बघा, दहावी, बारावी, ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशन ज्या ज्या विद्यार्थ्यांचा आहे त्यांना त्यांना फायदा होतो वेगवेगळ्या ठिकाणी. जर तुमची 12वी आहे आणि D.Ed आहे तर तुम्ही फक्त 1 ते 5ला अप्लाय करू शकता. जर तुमचं ग्रॅज्युएशन असेल तर तुम्ही 9वी 10वीसाठी सुद्धा अप्लाय करू शकता. पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तर 11वी 12वीसाठी सुद्धा अप्लाय करू शकता. जर तुम्ही 10वीपासून तर 12वी पोस्ट ग्रॅज्युएशनपर्यंत असाल, एवढं पूर्ण क्वालिफिकेशन आहे तुमचं, ग्रॅज्युएशन आहे, 10वी आहे, 12वी आहे, ग्रॅज्युएशन आहे, पोस्ट ग्रॅज्युएशन आहे आणि सगळं क्वालिफिकेशन आहे तुमचं, त्यावेळेस तुम्ही 1 पासून वर्ग 1 पासून तर वर्ग 12वीपर्यंत अप्लाय करू शकता. आता आली व्यावसायिक अर्हता, पाचवा मुद्दा कोणता आहे? व्यावसायिक अर्हता. व्यावसायिक अर्हता म्हणजे काय, की जे आपण घेणार किंवा जे आपण करणार आहोत त्याच्यासाठी लागणारी अर्हता. म्हणजे थोडक्यात आता मला काय बनायचंय, शिक्षक व्हायचंय मला, ठीक आहे, शिक्षक व्हायचंय किंवा शिक्षक बनायचंय मला. मग शिक्षकासाठी लागणारी जी काही पात्रता आहे किंवा अर्हता आहे ती व्यावसायिक अर्हता आहे. ही शैक्षणिक अर्हता झाली वरची 10वी 12वी ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन. आता व्यावसायिक अर्हता कोणती, D.Ed, D.El.Ed किंवा B.Ed किंवा M.Ed किंवा BPEd हे काय आहे? हे आहे व्यावसायिक अर्हता. ठीक आहे. आता याच्यापैकी जर माझं D.Ed असेल तर मला वर्ग 1 ते 5 साठी विचार केला जातो माझा. B.Ed असेल तर वर्ग 6 ते 8 साठी, D.Ed असेल तर वर्ग 1 ते 5, 6 ते 8, B.Ed असेल तर 6 ते 8, 9 ते 10 आणि 11वी 12वी, M.Ed असेल तर माझ्या M.Edच्या जागेसाठी विचार केला जातो आणि BPEd जर असेल तर फिजिकल एज्युकेशनच्या ज्या जागा असतात त्याच्यासाठी माझा विचार केला जातो. ठीक आहे. आता आहे महत्त्वाचा मुद्दा पुढचा. तुम्ही यानुसार प्राधान्य असतं उमेदवारांना. D.Ed असेल तरच तुम्हाला वर्ग 1 ते 5 साठी घेतात ब्रिज कोर्समुळं, आणि जर B.Ed असेल तर तुमचा फक्त विचार पुढच्या वर्गासाठी होतो. ठीक आहे. वरच्या वर्गावर लागायचं असेल तर B.Ed लागते तुम्हाला. खाली जर तुम्ही लागत असाल, तुम्ही असं नका समजू की बाबा 1 ते 5ला लागलो म्हणजे आपण खूप छान झालं, तसं नाही आहे. 1 ते 5ला लागले म्हणजे तुम्ही खालच्या स्तरावर लागले. खालच्या स्तरावर म्हणजे थोडक्यात इथे बघा, हे बघा इथं काय लिहिलेलं आहे. इथे लिहिलेलं आहे प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक. तुम्ही प्राथमिक स्तरावर लागताय. ठीक आहे. नंतर 6 ते 8 म्हणजे उच्च प्राथमिक, नंतर 9 ते 10 म्हणजे माध्यमिक आणि 11वी 12 म्हणजे उच्च माध्यमिक. यांच्या पगारामध्ये किंवा यांच्या सॅलरीमध्ये फरक असतो. हां, मग जेवढा वरचा वर्ग तेवढी सॅलरी आपल्याला चांगली असते. पुढचा मुद्दा घेऊया. पुढचा मुद्दा आहे शिक्षक पात्रता परीक्षा, TET, teacher eligibility test. आता ही पास आहे किंवा फेल आहे हे सुद्धा मॅटर करतं. तुम्ही जर पास असाल तर खूप छान, जर पास नसाल, फेल असाल तर मग खूप छान नाही, खूप वाईट म्हणावं लागेल. ठीक आहे. जर तुम्ही दिली नसेल तर, दिली नाही तर याचा जास्त फरक नाही पडत, कारण की 9 ते 10 साठी तुम्ही एलिजिबल असताच, अप्लाय करू शकता आणि 11वी 12वीसाठी सुद्धा तुम्ही विदाऊट TET, TET शिवाय अप्लाय करू शकता. ठीक आहे. पण आता पास असले तर फायदा काय आहे? पास नसले तर 9वी ते 10वी, 11वी 12वीसाठी तुम्ही अप्लाय करू शकता B.Ed असल्यानंतर, ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन असल्यानंतर. पण जर तुम्ही पास असाल तर त्यावेळेस तुम्हाला वर्ग 1 ते 5 साठी विचार होतो आणि 6 ते 8 साठी सुद्धा विचार होतो, जर तुम्ही पास असाल TET परीक्षा तर. मग TET कोणती? वर्ग 1 ते 5 साठी लागतो पेपर 1 आणि वर्ग 6 ते 8 साठी लागतो पेपर 2. पेपर 2 जो आहे तो दोन वेगवेगळ्या याच्यामध्ये होतो. एक आहे सामाजिक शास्त्र, सोशल सायन्स, आणि एक आहे मॅथ अँड सायन्स. ठीक आहे. आता पुढचा जो आहे तो आहे स्ट्रीम, शाखा. शिक्षक भरतीमध्ये फक्त असं बघितलं जात नाही की तुमचं क्वालिफिकेशन काय आहे, तुमचं प्रोफेशनल क्वालिफिकेशन काय आहे, तुमची TET परीक्षाचं क्वालिफिकेशन काय आहे, ते बघितलं जात नाही. त्यासोबत सोबत तुमचं हे सुद्धा बघितलं जातं, शाखा किंवा स्ट्रीम कोणती आहे. आता सांगतो मी तुम्हाला थोडक्यात. महाराष्ट्रामध्ये कोणती लँग्वेज जास्त वापरली जाते? मराठी. ठीक आहे. मराठी भाषिक जे आहेत, शक्यतो मराठी शाळा जास्त आहेत. मग मराठी शाळेमध्ये शिकणारे विद्यार्थी कोणती लँग्वेज लागणार आहे त्यांना? मराठी. मग जास्तीत जास्त जागा ज्या आहेत किंवा जास्तीत जास्त ज्या जागा येतात त्या कोणासाठी येतात? आर्ट्सच्या विद्यार्थ्यांसाठी येतात. आता काही असे आहेत की गणित विज्ञानच्या जागा आहेत त्याच्यासाठी शिक्षक लागतात. मग ते कोणत्या फॅकल्टीचे असले पाहिजे? सायन्सचे. ठीक आहे. आणि काही खूप कमी असे विद्यार्थी आहेत जे कॉमर्स, अर्थशास्त्र असेल किंवा कोणत्या गोष्टी असतील, बाकीच्या गोष्टी असतील, त्याच्यासाठी कॉमर्सचे विद्यार्थी लागतात. म्हणजे इथे जर विचार केला आपण तर वर्ग 1 ते 5च्या ज्या जागा असतात त्या जागा शक्यतो आर्ट्सवाल्यांना किंवा मराठी मीडियमला जास्त असतात, मराठी मीडियमच्या जागा जास्त येतात. आणि 6 ते 8ला कॉमर्सच्या जागा ज्या असतात त्या शिक्षक भरतीमध्ये कमी येतात, कारण की संख्या कमी असते शाळांची. ठीक आहे. आणि सायन्सच्या जागासुद्धा चांगल्या येतात, पण वर्ग 1 ते 5च्या नाही, सायन्सच्या जागा 6 ते 8च्या चांगल्या येतात, वर्ग 6 पासून वर्ग 8वीपर्यंत. ठीक आहे. आता इथं काही जे भाषा विषयाचे जे टीचर आहे, कोणी मराठीचे टीचर असतील, कोणी इंग्लिशचे असतील, कोणी हिंदीचे असेल, तर जे भाषा विषयानुसार टीचर असतात किंवा भाषेसाठी टीचर असतात तर त्यांच्यासाठी मोजक्या जागा येतात, पण जागा येतात त्यांच्यासाठी सुद्धा. जे भाषा टीचर असतात किंवा लँग्वेज टीचर, जे लँग्वेजसाठी सुद्धा जागा येतात का, तर लँग्वेजसाठी सुद्धा जागा येतात, हे सांगितलं तुम्हाला. आता हे मीडियमचा सुद्धा फरक पडतो, मीडियमला सुद्धा प्राधान्य असतं. कसं बघा, आता मीडियमला सुद्धा उदाहरणार्थ तुम्हाला दिसत नाही का, एक मिनिट काय करावं लागेल याला, ठीक आहे असं पकडतो, आता दिसतंय, ओके दिसतंय I think. आता मीडियम जे आहे ते मीडियम कसं कन्सिडर करायचं आहे, मीडियम किती आहेत बघा, मराठी, इंग्लिश, हिंदी आणि उर्दू. मराठी मीडियमला जास्त जागा येतात, इंग्लिश मीडियमच्या सुद्धा जागा चांगल्या येतात कंपॅरिझनमध्ये, हिंदी मीडियमच्या जागा कमी येतात आणि उर्दू मीडियमच्या जागा कमी असतात. ठीक आहे, उर्दू मीडियमच्या शाळासुद्धा कमी असतात, त्याच्यामुळे मग उर्दूच्या जागासुद्धा कमी येतात, हिंदीच्या सुद्धा कमी जागा येतात. ठीक आहे, आता इथे बघा, इथं काय आहे, जागा कशा कशाच्या येतात, ठीक आहे, कोणत्या कोणत्या स्तरावर येतात ते सांगतो. प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक. हे काय लिहिलं मी, प्राथमिक म्हणजे 1 ते 5, उच्च प्राथमिक म्हणजे 6 ते 8, माध्यमिक म्हणजे 9 ते 10 आणि उच्च माध्यमिक म्हणजे 11वी 12वी. ठीक आहे, आता जागा कोणाच्या जास्त येतात ते बघा. वर्ग 1 ते 5 साठी जागा भरपूर येतात, जास्तीत जास्त जागा ज्या असतात त्या वर्ग 1 ते 5च्याच असतात. आणि त्याच्यामध्ये कोणकोणत्या जागा येतात, जिल्हा परिषद म्हणजे झेडपी, MNP म्हणजे महानगरपालिका, NP म्हणजे नगर परिषद किंवा नगरपालिका, आणि नंतर प्रायव्हेट खाजगीच्या जागा, खाजगीमध्ये अनुदानित, अंशतः अनुदानित, विना अनुदानित. आता 6 ते 8 साठी कोणा जागा येतात, 6 ते 8 साठी येतात जागा झेडपीच्या येतात, मनपाच्या येतात, नपाच्या येतात, खाजगीसुद्धा येतात. 9 ते 10 साठी फक्त खाजगीच्या किंवा खूप कमी प्रमाणामध्ये झेडपीच्या किंवा काही संस्था असतात त्यांच्या येतात. आणि 11 12 साठी सुद्धा जागा ज्या येतात त्या खाजगीच्या येतात आणि काही संस्थेच्याच जागा येतात. रयत शिक्षण संस्था, स्वामी विवेकानंद संस्था, शिवाजी शिक्षण संस्था यांच्या जागा ज्या आहेत त्या 11 12 साठी येतात. मग आता तुम्ही मला सांगा जास्तीत जास्त जागा कशाच्या येतात, तर जास्तीत जास्त जागा येतात वर्ग 1 ते 5च्या झेडपीच्या, आणि 2 नंबर जागा कशाच्या येतात, वर्ग 6 ते 8च्या. याच्यामध्ये सुद्धा मीडियम आहे, मराठी मीडियमच्या जागा जास्त येतात, इंग्लिश मीडियमचे 2 नंबर येतात, उर्दू मीडियमचे 3 नंबर येतात, हिंदी मीडियमचे 4 नंबर येतात. ठीक आहे, कळलं? असं आहे हे सगळं गणित. कारण की महाराष्ट्रामध्ये झेडपीच्या शाळा किती आहे, 1 पासून तर शक्यतो ते 8वीपर्यंतच असतात, 1 ते 5 किंवा 6 ते 8 पर्यंत. मग त्याच्यामुळे झेडपीच्या जागा फक्त वर्ग 1 ते 5 किंवा 6 ते 8 साठी येतात, जिथे इंटरव्ह्यू होत नाही. आता शेवटचा मुद्दा सांगतो तुम्हाला काय आहे.
कोणी टेबलची तारीफ केली होती या, कोणी म्हणे की माझ्याजवळ सुद्धा आहे असा डोरेमॉनचा टेबल. <laughs> ठीक आहे, कमेंट्समध्ये काही लिहितात मुलं. ठीक आहे, आता इथे बघा समांतर आरक्षण. आणि हा व्हिडिओला लाईक, video आवडत असला तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हाईप करा. एक हाईपचं बटन आहे, तुम्ही हाईप करू शकता व्हिडिओला, जेणेकरून तो जास्तीत जास्त जेवढे ज्यांना गरज आहे, गरजू विद्यार्थी असतात किंवा गरजवंतांना जे आहे या व्हिडिओची खूप गरज आहे, त्याच्यामुळे हा video त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे, त्याच्यासाठी हाईप करा आणि हा जो video आहे हा जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. ठीक आहे, आता समांतर आरक्षणावर येऊ. समांतर आरक्षणावाले जे उमेदवार आहे यांना खूप प्राधान्य असतं. मी याच्यावर एक सेपरेट video बनवणार आहे. वेट, तुम्हाला थोडा वेट करावा लागेल. याच्यावर मी video आणणार आहे नवीनच समांतर आरक्षणावर. ज्यांनी समांतर आरक्षण घेतलेलं आहे, महिला आहेत, खेळाडू, माजी सैनिक, किती प्रकारचं असतं समांतर आरक्षण? महिलांना सुद्धा आहे, खेळाडू असेल तर, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, दिव्यांग, अंशकालीन आणि अनाथ यांना समांतर आरक्षण आहे. म्हणजे यांच्या जागा राखीव असतात, 2%, 3%, 1% अशा जागा यांच्या राखीव असतात. म्हणजे सगळ्यात अगोदर काय येतं तर पहिले म्हणजे हे राखीव असतं की व कोणत्या प्रवर्गासाठी, OBC साठी किती जागा जाणार, SC साठी किती जाणार, ST साठी किती जाणार, हे ठरतं. एवढ्या एवढ्या जागा जाणार, 19%, 7%, 6%, 10%, 13%. आणि बाकीच्यासाठी कसं ठरतं, मग त्यानंतर महिलांसाठी, खेळाडूंसाठी, माजी सैनिकसाठी 1-2 1-2% जातं. म्हणजे हे सुद्धा राखीव प्रवर्ग आहे, हा राखीव जागा असतात यांच्या समांतर आरक्षणामधल्या. म्हणून यांचे मार्क्स कमी जरी असले, 60, 70, 80 मार्क जरी असले किंवा 90 मार्क जरी असले तरी सुद्धा यांना घेतले जातात. ठीक आहे, तर याच्यावर मी एक सेपरेट video बनवीन की दिव्यांगांना किती आरक्षण आहे, दिव्यांग किती प्रकारचे असतात, भूकंपग्रस्तांना किती आरक्षण आहे, महिलांना किती आहे, खेळाडूंना किती आहे, माजी सैनिक काय आहे, प्रकल्पग्रस्त काय आहे, अंशकालीन कर्मचारी, अनाथ यांचा क्रायटेरिया कसा असतो, काय ठरवं लागतं, काय काय असलं पाहिजे. ठीक आहे, हे सगळं मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगेल. तर I hope आज मी ते सांगितलं तुम्हाला जे खूप महत्त्वाचं होतं आणि प्रत्येक अभिकृतधारकाला ही गोष्ट माहीत असणं आवश्यक आहे की माझ्या जागेसाठी, माझ्या कास्टसाठी किती आरक्षण आहे, किती जागा माझ्या कास्टसाठी मध्ये येतात. आता उदाहरणार्थ समजा 20,000 जागा आल्या तर 20,000चे 19% करायचे, एवढ्या जागा माझ्या कास्टला येणार. मग माझ्या कास्टमध्ये किती उमेदवार त्याची आकडेवारी करायची आणि बघायचं की जर समजा माझ्या कास्टसाठी जर 20,000तल्या 2, 3, 4, 5 हजार ज्या काही जागा येतील त्यापैकी माझा नंबर लागू शकतो का एवढ्या जागा आल्यानंतर, ते तुम्हाला बघायचं. ठीक आहे, त्यासाठी आपण कास्टनुसार मेरिट लिस्ट पाहत होतो. ठीक आहे, ती जर मिळाली तर खूपच छान, ती शक्यतो मिळायची शक्यता आहे, मागितलेली आहे, IBPSला मागितलेली आहे, ती मिळाली तर आपण त्यावर सुद्धा video बनवणार आहोत. ठीक आहे, तर हे सगळं सांगितलं मी तुम्हाला. काय आरक्षित प्रवर्गासाठी नुसार जागा येतात, उमेदवाराचे गुण खूप मॅटर करतात, वय, शैक्षणिक पात्रता, व्यावसायिक पात्रता, शिक्षक पात्रता परीक्षा, स्ट्रीम, नंतर मीडियम सुद्धा घेतलं मी त्याच्यामध्ये, नंतर प्राथमिकचे जे स्तर होते आपले, प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, ते सुद्धा घेतलं आणि समांतर आरक्षण सुद्धा घेतलं आहे. हा जो video आहे खूप मेहनतीने बनवला आहे. मेहनतीने बनवला म्हटल्यापेक्षा असं म्हणून की बा तुमच्यासाठी बनवला आहे. video आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुम्ही चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईड नोटिफिकेशन त्याला ऑलवर सेट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ठीक आहे, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत video बघितल्याबद्दल thank you so much, take care, bye bye. तुमचे काही डाऊट्स, डिफिकल्टीज असतील तर कमेंट्स करा या व्हिडिओच्या खाली आणि तुम्हाला हा video कसा वाटला ते सुद्धा नक्की सांगा. Thank you so much, thank you so much all. हा video खूप मुलं बघणार आहेत, त्याच्यामुळे सगळ्यांसाठी once again thank you so much. फक्त तुमचा सपोर्ट पाहिजे, तुमचा फीडबॅक पाहिजे, कसा आहे कसा नाही, तुम्हाला video आवडला किंवा नाही आवडला ही माहिती ते नक्कीच शेअर करा. ठीक आहे, thank you so much.